श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे swamibhaktipratibha या चॅनलमध्ये. तर स्वामी भक्तांनो, असे स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व श्री स्वामी समर्थ टाईप करा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करतील ही स्वामी चरणी प्रार्थना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींजवळ एकच प्रार्थना करा की हे स्वामी राया, सुखदुःखामध्ये तू आमच्या पाठीशी उभा राहा आणि आम्हाला दुःख आले तरीही आमची साथ कधीच सोडू नकोस, अशी प्रार्थना स्वामींजवळ करा. वाईट प्रसंगामध्ये सर्वेच आपली साथ सोडतात. जेव्हा तुम्ही कुठल्याही संकटात असता आणि तुम्ही इतरांना मदत मागत असता, आर्थिक मदत मागता, पण तुमची साथ ही कोणीच देत नाही. जेव्हा आपलेच आपली साथ सोडतात, वाईट प्रसंगामध्ये सर्व जेव्हा साथ सोडतात, तो एकच आहे समर्थ, जो आयुष्यभर सावलीसारखा सोबत असतो, ते म्हणजे आपली स्वामी माऊली. ते कधीच साथ सोडत नाही. तुमचा विश्वास असेल तर होय देवा टाईप करा. परमेश्वर व्यक्तीचा चेहरा कधीच बघत नाही, तो बघतो तुमचा संघर्ष, तुमची मेहनत, तुमचा प्रामाणिकपणा, हे सर्व परमेश्वर बघतो व त्यानुसार तुमचा विजय होतो. स्वामी म्हणतात, अरे मी तुमचा चेहरा कधीच बघत नाही, मी बघतो तुमचा संघर्ष, प्रामाणिकपणा, हे सर्व असेल ना तर विजय तुमचा तितकाच मोठा आणि रुबाबदार होईल. अरे आमच्यावर विश्वास ठेव, आम्ही तुझे नुकसान कधीच होऊ देणार नाही, तुझे नुकसान करणार नाही. माझा आशीर्वाद आहे तुझ्या पाठीशी. आशीर्वादाची गरज असल्यास व्हिडिओला आत्ताच लाईक करा. स्वामी म्हणतात, बाळा विनाकारण कोणालाही दुःख देऊ नका, त्याचे मन दुखवू नका, कारण एक वेळेस देव तुम्हाला माफ करेल पण तुमचे कर्म नाही. प्रत्येक माणसाच्या जीवनातल्या संघर्षाची एक कथा असते, ती त्याला तळमळीने कुणाला तरी सांगायची असते. कधी ती शारीरिक कष्टाची तर कधी मानसिक धैर्याची असते, तर कधी आलेल्या आर्थिक अडचणी, पैशाच्या समस्या, तर कधी विनाकारण आपल्या पाठीशी लागलेल्या संकटाची असते. हे सगळं ऐकायला, सहानुभूती दाखवायला कोणी मिळावं हे नशीबच नाही तर सगळी कथा आणि त्यामागची व्यथा ऐकण्यासाठी देव हा एकच पर्याय आहे, कारण आपले दुःख ऐकून घेतील आणि जगापुढे हसून बोलतील. जी दुःख आहे ते मंदिरात जाऊन देवाशी बोला. त्यांच्यासारखा शुभचिंतक आणि तुमचे भले करणारा या जगात कोणीच नाही. विश्वास असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. म्हणून आपले दुःख जगासमोर रडून सांगू नका, देवासमोर रडा. खूप गोड बोलणारी, अति नम्रता दाखवणारी, पाया पडणारी, तुमची स्तुती करणारी, अति आदर करणारी माणसं अत्यंत धोकादायक आतल्या गाठीची लबाड, खोटी बोलणारी असतात आणि विश्वासघात करणारी असतात.
तुमच्याच खांद्यावर हात ठेवून तुम्हालाच खांदा देण्याचे षडयंत्र ती रचतात. या उलट जी माणसं तोंडावर रागाने बोलतात, तिखट बोलतात, तिखट असणारी कडवट बोलणारी माणसं ही स्पष्ट बोलणारी माणसं ती खरंच मनाने खूप मोकळी आणि विश्वासू असतात. म्हणून जीवनात आपण काही नाही शिकलो तरीही चालेल, पण माणसं वाचायला मात्र नक्कीच शिका. कारण थोडं गोड बोलून फसवणारी माणसं तुम्हाला पावलोपावली मिळतील, म्हणून सावध राहा आणि माणसांना ओळखा. गोड बोलण्यावरती विश्वास ठेवू नका, कारण फसवणारी माणसं ही तुमच्या जवळचीच असतात. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ टाईप करा. कितीही संकटं आली तरीही खचू नकोस, विश्वास ठेव. चमत्कार अगदी शेवटच्या क्षणीसुद्धा होऊ शकतो, कारण आपल्या पाठीशी या ब्रह्मांडाचे मालक श्री स्वामी समर्थ माऊली आहेत. आणि विश्वास ठेवा आणि स्वामींच्या नावाचा जयघोष कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. तुम्हाला स्वामींचा आलेला अनुभव असेल किंवा एखादा चमत्कार असेल जे तुम्हाला शेअर करायचं असेल तर तुम्ही नक्कीच मला इंस्टाग्रामवरती कमेंट करा. मी नक्कीच सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीन आणि स्वामींचा आशीर्वाद जसा तुम्हाला मिळाला तसा सर्वांना मिळो हीच माझी इच्छा आहे आणि सर्व सुखी राहो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.